आता एकटा आहे तुम्ही सगळे आहे ना नगरपालिका असेल जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असतील सगळे मिळून महाविकास आघाडी आणि जनता दल म्हणून आम्ही आहे बरोबर तुमच्या त्यामुळे सगळे मिळून महाविकास आघाडी म्हणून या ठिकाणी शेवटी संघर्ष करावा लागतोय आता या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये गेले वीस पंचवीस वर्ष मी दे दे या जिल्ह्याचं राजकारणात आहे बऱ्याचदा कुठल्या तर पंचवार्षिकला सगळे माझ्या बरोबर असते एखाद्या आता कारण की पहिला जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या आणि नगरपालिका नगरपंचायत म्हणजे चंदगडची असेल आजऱ्याची असेल या सगळ्या निवडणुका उद्याच्या भविष्यकात ना महाविकास आघाडी म्हणून आम्ही या सगळ्या निवडणुकीला उद्याच्या भविष्यकात सामोरं जाणार आहे आपल्या सगळ्यांचं सहकार्य आशीर्वाद असंच या ठिकाणी आम्हा सगळ्यांच्या राहू दे